मराठी पत्रकार परिषद व पत्रकार बहुउद्देशीय सेवाभाव संस्थेच्या वतीनं हा भव्य पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित केलेला आहे <coughs> या ठिकाणी आत्ताच ज्यांच्या अध्यक्षतेला हा सोहळा होता ते चंद्रकांत दादा जिल्ह्याचे पालकमंत्री तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद परकर साहेब आणि याचे प्रमुख वक्ते श्रीपाल सबने साहेब आणि ज्यांनी ज्यांनी आता भाषण केले ते सर्व वक्ते ज्यांना आपण पुरस्कार देणार आहेत ते सर्व पुरस्कार करते आपण उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो बोलण्यासारखे पुष्कळ विषय आहेत मी काय वादग्रस्त विषय बोलत नाही आता मी एकच सांगेन इथं की आत्ता जे काटकरने सांगितलं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सा विषय त्यांनी काढला आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे ह्या देशामध्ये सध्या इंदिरा गांधीच्या काळामध्ये दृश्य आणीबाणी होती म्हणजे दिखाव आणीबाणी होती आणि आत्ताच्या काळामध्ये गेल्या पाच दहा वर्षामध्ये हे अदृश्य आणीबाणीवर लक्षात ठेवा कुणाल कोमरासारखा कामरासारखा एक माणूस एकनाथ शिंदेचं नाव न ना घेता त्याला साजेल असं सा वर्णन असल्यामुळं त्या कुणाल कामरावर हक्कभंग प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याची ज्या स्टुडिओमध्ये त्याने ते गायन केलं त्या स्टुडिओची मोडतोड केली आणि जे प्रेक्षक होते ऐकायला तुमच्यासारखे सुद्धा नोटिसा दिलेल्या आहेत म्हणजे हे आणीबाणीचं हे लक्षणच आहे ना ह्याच्यापेक्षा वेगळी आणीबाणी काय असती ह्याच्या उलट शिवाजी महाराजवर बोलणारे पुष्कळ लोक आहेत कोरटकर असेल सोलापूरकर असेल काय वाटेल ते बोलतात त्यांना तुम्ही उलट त्यांना काय होऊ नये म्हणून त्यांना मात्र पोलीस संरक्षण देत आहे तुम्ही आणि बाकीचे कोण बोलत आहे त्यांना मोडतोड करताय ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गडच एवढं लक्ष आहे तेव्हा एकीकडं सरकार सांगत आहे की आंबेडकरची घटना आम्ही मानतो अभिव्यक्ती स्वातंत्र्याला किंमत देतो घटनेमध्ये दे काय सांगितलं आहे स्वातंत्र्य समता बंधुत्व आणि न्याय ह्या भूमिका त्या घटनेमध्ये सांगितलेल्या आहेत तुम्ही काय करायला लागला इथं धर्माच्या नावाखाली धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम करायला लागलं आहे मा कुंभार कोणतं तक्रार केली काय तिंगल केली त्याच्यावर के तुम्ही केसेस दाखल करताय कुणी काय बोलायचंच नाही का असं काय का कुंभमेळ्यामध्ये शासकीय प्रयोगशाळेचा रिपोर्ट आहे ते पाणी मलमूत्र विसर्जित आहे ते पाणी पिण्याचे किंवा आंघोळ करायचे लायकीचं नाही हे शासनाच्या प्रयोगशाळेने सांगितले ना तुम्ही आम्ही म्हणायचं गरज नाही आणि कुंभमेळा हा एक धार्मिक सोहळा असते तुम्ही इव्हेंट करायला लागलाय तिथं मोदी काय डुबक्या मारते तुमचा शाह काय डुपक्या मारते देवेंद्र फडणवीस काय मारते तो योगी काय मारते तुम्हाला काय संदेश द्यायचा लोकांना की त्या ह्याच्यामध्ये जरा पाणी घ्या त्या कुंभमेळ्यामध्ये त्या नदीच्या याच्यावर जर तुम्ही डुबक्या मारला तर तुमचं पापक्षालन होतंय पापक्षालन होतंय त्याच्या ते संकल्प आहे मग आत्ता ज्यांनी डुबक्या मारल्या तुम्ही पाप करते मान्य करताय ना एकाकडे पापक्षालन जर ह्याचं होत असतील त्या प्रयागराज हे लाखो वस्तीची लोक असते कायमचं तिथं राहतात ना त्या त्रिवेणी संगमामध्ये ऐश्वर आप आंघोळ करतात त्यांचं पापचालन झालं का मग तिथं म्हणजे ह्या धर्माच्या नावाखाली तुम्ही जे ब्राह्मण करता लोक्याच्या डोक्यामध्ये घालताय आणि इव्हेंट पद्धतीनं मॅनेज करताय हे पहिल्यांदा थांबलं पाहिजे आपल्या देशामध्ये जे राज्य आहे हे सेक्युलर सिस्टीमचं राज्य आहे सर्व धर्मांना समान्याय देण्याचं ही बाबासाहेब आंबेडकरची घटना आहे त्यामुळे व्यक्तिस्वातंत्र्याचं महत्त्व आहे तसं अभिव्यक्ती स्वातंत्र्यसुद्धा महत्त्वाचं आहे ना तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेप करायला लागला आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि आज तुम्ही काय करताय व्यासाचं उद्यापन करताय व्यासाची थोडी माहिती सांगतो मी एकाच वाक्यात संपणार आहे महाभारत आणि रामायण ही दोन ग्रंथ महाका आपल्याला समजले जातात पण याच्या उलट सांगतो स्वामी विवेकानंद सांगिते मी त्याचे सगळे खंड वाचते स्वामी विवेकानंद काय सांगिते रामायण आणि महाभारत ही महाकाव्य आहेत हे ग्रंथ नाहीत लक्षात ठेवा म्हणजे एखाद्या कवितेने एखादं काव्य लिहिलं ते महाकाव्य होते तसं हे महा महाभारत आणि रामायण हे महाकाव्य आहे आणि हे महाभारत कोणी लिहिलं व्यासा आहे व्यासाने लिहिलं आहे हे बऱ्याच लोकांना माहिती आहे किंवा माहिती नसेल व्यासाचा जन्म कसा झाला तुम्हाला माहिती आहे का व्यास याचा जन्म एका अनैतिक पद्धतीने झाला हे लक्षात ठेवा एका नावेमध्ये ते सत्य काय ते सत्यवती नावाची मुलगी नावाडी होती आणि त्या नाव पलीकडं करण्याचं काम होतं तिथं त्या नावेमध्ये हे पराशर ऋषी बसला आणि आता ऋषी म्हणजे शांत पाहिजे सैमी पाहिजे की नाही त्या पराश ऋषीची भावना त्या सत्यवतीच्या नजरेवर गेली ही तरुण होती सुंदर होती देखणी होती त्या पराशर ऋषीला वाटलं की हिच्याशी आपण संभो करावं आणि त्यानं संभो करण्याची इच्छा त्या सत्यवतीवर इच्छा व्यक्त केली सत्यवती काय सांगितली ती आधी होय नाही होय नाही म्हणजे नंतर कबूल झाले पण तो तिने तीन आटी ठेवल्या तिनं म्हणल्या मी मत्स्यगंध आहे माझा जे वास आहे तो गेला पाहिजे म्हणले दुसरी गोष्ट आहे मला तो भोगल्यानंतर माझं जे कौमारे नष्ट होणार आहे ते कौमारे मला प्राप्त झाले म्हणले आणि तिसरी गोष्ट तिनं सांगितली की आपण संभोग करत असताना दोघं कुणालाही दिसलं नाही पाहिजे आणि त्या पराश ऋषीने सगळं मान्य केलं आणि त्याला धोका निर्माण करून त्याचा समूह घेता आणि त्याच्या पोटी हे व्यास वेद व्यास म्हणतो ना हे व्याद, व्याद व्यास व्यासह की अशा प्रकारचे तिचा जन्म झाला आहे हे व्यासाने काय उद्योग केला परत ज्या वेळेला शांतनू राजा आणि सत्यवती यांचं लग्न झालं त्यांना दोन मुलं विचित्र चित्रांग त्यांच्या दोन बायका अंबाले अंबाले का त्यांना मुलं होत नव्हती त्यांचे नवरे युद्धात किंवा कशातून मारले गेले आणि सत्यवतीला प्रश्न पडला की आता आमचं राज्य कोण चालवणार त्याने मग तिचं मुलगा जे होता व्यास त्या व्यासाला बोलवून घेतली आणि त्या रोड दोन राण्याला तिची इच्छा नसताना व्यासाची तिनं संभू करून दिला जी राणी डोळे झाकली भीतीनं तिला आंधळा दुत्रास झाला जी राणी थरथर कापली तिला पंडू झाला आणि पुन्हा त्या दोघीला सांगितले की तू परत येत दोन्ही पुत्र आपले चांगले होत नाहीत त्याला दोन्ही राण्या त्याच्याशी संभू करायला नकार दिला आणि मग तिला जाशीला पाठवून दिल्यानंतर जाशीच्या पोटी ह्या व्यासाने तिला जन्म दिला त्याचं नाव विदूर असतं मला मला ह्याच्यातनं तुम्हाला काय सांगायचं आहे माहीत आहे का असं कधी घडतंय का सांगा संभोव करताना डोळे मिटले की त्याला आंधळापुत्र होतोय संभोव करताना एखादा भिल्यानंतर त्याला पंडुरा होतोय असं कधी कोणाच्या आयुष्यात घडलं आहे का आणि असा हा व्यास आम्हाला किंवा आमचा आदर्श कसा असू शकतो आहे आणि तो व्यास म्हणजे कोण व्यास सिस्टम जगत ते राहील म्हणजे जगामध्ये जे जे लिहिलं आहे ते व्यासाचं उष्ठ आहे म्हणणारी संस्कृती आपल्याला सांगली जात आहे ह्या माझ्या शंका आहेत त्या शंकेचं निरसन कुणीही करावं अशी माझी त्यांना अपेक्षा आहे दुसरी एक तुम्हाला भीमिती सांगतो आमचा बळीराजा अतिशय पवित्र राजा धार्मिक राजा, राजा। शरा मारण्यासाठी विष्ठून काय केलं वामनाचा अवतार घेतला तो दानशीर होता त्यानं तीन पावलाची जमीन मागितली तीन पावलामध्ये काय पहिलं पाऊल जमिनीवर ठेवलं सगळं जमीन आपली दुसरं पाऊल आकाशात ठेवलं आकाश व्यापलं तिसरं पाऊल कुठं ठेव म्हणजे बळीराजानं सांगितलं माझ्या मस्तकार तू आता मला सांगा दोन पावलं ठेवल्यानंतर तीन पावलामध्ये सगळं पृथ्वी व्यापली जाते का म्हणजे त्याचं टांगडं आहे काच हो मी जर ठरलं इतकेक तित्येक पाऊल वाचायचं आपण टाकू शकतो का तरी नाही अशा बळीराजाचा खरं खरा कारण त्या दुष्टबुद्धीनं ह्या वामनावताच्या नावानं विष्णूने त्याचा बळी घेतलेला आहे म्हणजे अशा जे धर्मग्रंथ आहे ते आपण मानायचं का अनुसयाचं सत्वहारण करायला कोण गेलं ब्रह्मा विष्णू महेश गेले त्यांनी लहान तिचं त्याला काय सांगितलं परीक्षा घ्यायला तू निर्वस्त्र वाढ म्हणले या कथा ज्या आहेत ना ह्या कुर्तीला आपण विचार केला पाहिजेत न याची कथा वृंदाची कथा तीच आहे ज्यालन ऋषीची पत्नी वृंदा तिचं पण विष्णूने असाच भोग घेतला अशा कितीतरी कथा ह्या आपल्या पुराणामध्ये आहेत त्याचा आपण विचार केला पाहिजे आणि त्याचा जर विचार न करता अंधळेपणानं आपण स्वीकारत गेलो माणसाची श्रद्धा असावी श्रद्धेला जर विज्ञानाचा आधार नसेल ना तर ती श्रद्धा मी मानत नाही मग ते अंधश्रद्धाच होते त्यामुळे सगळ्या माणसाने श्रद्धेनं बघा आपण विज्ञानी एवढं पडू गेले आज सुनीता विल्यमसारखी महिला अंतराळमध्ये भटकवते ती सहा सात महिने तिला इथं आणण्याचं काम ह्या ॲलन मस्क तिथल्या अमेरिकेच्या शास्त्रज्ञांनी केलं तिचा आदर्श घेत आहे का तुम्हाला उडणारा हनुमान पाहिजे ह्याचा आदर्श आहे हे तुम्ही ठरवायची वेळ आलेली आहे म्हणून पुराण तुकाराम महाराजांनी सांगितले अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्द ज्ञाने पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळाशी गदारा तुकामने करा जय जय आनंद आणि तीर्थाच्या बाबतीत काय सांगितले तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजिनी असं या तुकाराम महाराजाचा अभंग आहे की तर सगळ्याला समानता आहे विष्णुमय दा वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम आमंगळ असं म्हणणारे तुकाराम महाराज होते आपण काय पेरायला लागलो समाजामध्ये एक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात अरे तुम्ही स देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे हा संतोष निर्माण करावा लागला आहे ते पहिल्यांदा थांबलं पाहिजे आपल्यामध्ये सर्व धर्म समभाव पाहिजे धर्म म्हणजे काय तुम्हाला एका वाक्यात सांगतो ध्रुव धारयती धर्म म्हणजे ही संस्कृतची व्याख्या आहे ध्रुव धारयती धारण करणे धारण करणे म्हणजे जोडणे म्हणजे जो जोडतोय तो धर्म आहे जो तोडतोय तो अधर्म आहे हे आपल्या पूर्वीच्या लोकांनी सांगितले त्याचं आपण सगळ्यांनी चिंतन करावं आणि आज ज्या वेगळ्या पद्धतीनं ह्या देशाचा कारभार चालू आहे तो माझ्यासारख्याला अजिबात मान्य नाही कारण त्या गळचपी व्हायला लागल्या प्रत्येकाची गळचपी त्यांच्या सरकारच्या बाजूने बोलतं आहे त्याला संरक्षण आहे सरकारच्या विरोधात बोलते त्याला हक्क बंगा जेलची हवा आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे ही आणीबाणीचीच पद्धत आहे असं माझ्यासारख्याचं मन आहे आपण त्याच्यावर विचार करावा बोलण्यासारख्या पुष्कळ गोष्टी आहेत या एवढे या निमित्तानं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणून मी त्या विषयावर बोललेलं आहे आपल्याला सगळ्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे घटनेने जो अधिकार दिला आहे त्या घटनेची पाय होता उपयोगाची नाही हे आपण लक्षात ठेवून भविष्य काळामध्ये त्याचा विचार करावा आणि जे पत्रकार संघाने जे इथं सगळ्यांना पुरस्कार दिलेत पुरस्कारामुळे माणूस मोठा होत नाही लक्षात ठेवा माणसामुळे पुरस्कार मोठा होते कशाला पाहिजे पुरस्कार आंबेडकरात पुरस्कार द्यायची किंवा गरज होती का तुम्ही दिला ठीक आहे महात्मा गांधी महात्मा झाले ना पुरस्कारामुळे कोण मोठा होत नसते त्यांच्या मोठेपणा पुरस्काराला ते सा मोठेपणा येते तसं तुम्हाला सगळ्याला आता पुरस्कार दिलेला आहे त्या पुरस्कारात साजेच असं तुमचं मोठेपण तुम्ही करावं आणि समाजासाठी चार गोष्टी चांगल्या कराव्यात अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब